नमस्कार. पर्यावरण हा सर्वांचाच एक जिव्हाळ्याचा विषय आहे. गेल्या अनेक वर्षापासून आपण जर बघितलं तर नवीन पिढीमध्ये, यंग जनरेशनमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकताही वाढते. दरवर्षी आपण बघा पर्यावरण दिन साजरा करतो, वसुंधरा दिवस साजरा करतो आणि जून महिन्यामध्ये साधारणपणे वृक्षारोपणाचे कार्यक्रम हाती घेतो. या गोष्टींची गरज का पडली? तर गेल्या काही वर्षामध्ये आपण जर बघितलं तर पर्यावरणामध्ये काही जे बदल होत आहेत त्याला आपण क्लायमेट चेंज असं म्हणतो. या क्लायमेट चेंजला कुठेतरी थोपवायचं आणि यामध्ये पृथ्वीचं वाढणारं तापमान हे कमी करायचं हा यामागचा उद्देश आहे. पर्यावरणात झालेली हानी कमी करायची, त्यामध्ये पोल्युशन कमी करायचं हा यामागचा उद्देश आहे. आता हा उद्देश आपल्याला कसा साध्य करता येईल? तर त्यामध्ये वनस्पतींची संख्या वाढवणं, प्राण्यांची संख्या वाढवणं, पक्ष्यांची संख्या वाढवणं हे आपल्या पुढचं एक ध्येय असू शकतं. याच अनुषंगाने आपण आज एक बातमी बघणार आहोत, ज्यामध्ये मध्य प्रदेशमधील माधव NationalPark, या माधव नॅशनल पार्कमध्ये वाघांची संख्या अधिक चांगली पद्धतीने वाढल्यामुळं या माधव नॅशनल पार्कमध्ये आता आपण त्याला अठ्ठावन्न व्याघ्र संग्रहालय म्हणून घोषित केलेलं आहे. तर या व्याघ्र संग्रह संग्रहाबद्दल काय बातमी आहे किंवा कशा पद्धतीने आपण व्याघ्र प्रकल्पाकडे बघू शकतो याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. नमस्कार, माझं नाव प्रणव आणि ए आर तांबे सर संचलित Shraddha Institute Of Civil Servicesमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मध्य प्रदेशमध्ये माधव NationalPark हे अतिशय महत्त्वाचं NationalPark. यामध्ये आपण जर बघितलं तर जिल्हा आहे तो शिवपुरी. उत्तर उत्तर जो भाग आहे मध्य प्रदेशचा, म्हणजे मध्य प्रदेशच्या उत्तरेकडील भाग, ज्यामध्ये ग्वालियरचा प्रदेश जो आहे, या ग्वालियरच्या प्रदेशामध्ये हे NationalPark आहे. या नॅशनल पार्कमध्ये वाघांच्या संख्येमध्ये जी वाढ झाली मधल्या काळामध्ये ही खूप लक्षणीय होती आणि त्यामुळं मग त्या ठिकाणच्या राज्य सरकारने, केंद्र सरकारची एक ऑथॉरिटी आहे, त्या ऑथॉरिटीला म्हणतात नॅशनल टायगर कन्झर्वेशन ऑथॉरिटी, या ऑथॉरिटीला इन्फॉर्म केलं आणि आमचं इथलं जे राष्ट्रीय उद्यान आहे किंवा NationalPark आहे यांना तुम्ही व्याघ्र प्रकल्प प्रकल्प म्हणून घोषित करा, त्या ठिकाणी व्याघ्र संग्रहालय विकसित करा असं त्या ठिकाणी ॲप्लिकेशन केलं किंवा अर्ज केला. आणि त्यानंतर N T N T C A National Tiger Conservation Authority यांनी निर्णय घेऊन या ठिकाणी अठ्ठावन्नावं जे व्याघ्र संग्रहालय या ठिकाणी घोषित केलं. तर यामध्ये आपण मध्यप्रदेश राज्याचे एक उदाहरण जर बघितलं तर जवळजवळ मध्यप्रदेश राज्यामधलं हे नववं व्याघ्र प्रकल्प आहे ज्यामध्ये व्या वाघांची संख्या ही चांगल्या पद्धतीने वाढत आहे. सर्वाधिक वाघांची संख्या आपण जर बघितली भारतामध्ये तर मध्यप्रदेश राज्यामधील जे बांधवगड आहे या ठिकाणी वाघांची संख्या सर्वाधिक आहे भारतामध्ये.
आता या वाघांच्या संख्येमध्ये वाढ होण्यासाठी आपण जे पहिल्यांदा प्रयत्न चालू केले ते एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये सुरू केले. एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये आपण निर्णय असा घेतला की आपण भारतामध्ये आता प्रोजेक्ट टायगर राबवणार आहोत किंवा व्याघ्र प्रकल्प राबवणार आहोत. यासाठी आपल्याकडे ऑलरेडी एकोणीसशे बहात्तरचा वन्यजीव संरक्षण कायदा होता. या वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार आपल्या भारतामध्ये राष्ट्रीय उद्यान आणि वन्यजीव अभयारण्य या दोघांची स्थापना झाली आणि टायगरची संख्या कशी वाढावी यासाठी खास प्रयत्न म्हणून नॅशनल टायगर कन्झर्वेशन ऑथॉरिटी देखील स्थापना झाली. नॅशनल टायगर कन्झर्वेशन ऑथॉरिटी अशी संस्था आहे किंवा अशी ऑथॉरिटी आहे जी ऑथॉरिटी वाघांची संख्या वाढण्यासाठी प्रयत्न करते, त्याचबरोबर एखादं राष्ट्रीय उद्यान हे व्याघ्र संग्रहालय किंवा व्याघ्र प्रकल्प म्हणून घोषित करण्याचा देखील त्यांना अधिकार आहे. आता आपण जगभरातली वाघांची संख्या बघितली तर जगभरामध्ये जवळजवळ सत्तर टक्क्यापेक्षा जास्त वाघ हे भारतामध्ये आढळतात. बेंगॉल टायगर आपण त्याला असं म्हणतो. या रिसेंट आपण आकडेवारीचा भाग बघितला तर जवळजवळ तीन हजार सहाशे ब्याऐंशी वाघांची नोंद या ठिकाणी झालेली आहे. टायगर सेन्सस म्हणजे वाघांची संख्या आपण दर चार वर्षानंतर मोजतो. वाघांना होणारे धोके, त्यामध्ये इल्लीगल पद्धतीने शिकार जी होते, त्यानंतर एन्क्रोचमेंट होते, त्यामुळे वाघांची संख्या कमी होते. ही वाघांची संख्या कमी होऊ नये, त्याचबरोबर आहे ती संख्या वाढावी यासाठी प्रयत्न केले जातात आणि तेच प्रयत्न या प्रयत्नांना यश या ठिकाणी आलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. भारत देश आता वाघांची संख्या अधिक असल्यामुळं एका नेतृत्वाच्या भूमिकेमध्ये आता आलेला आहे. म्हणजे भारत सरकारला असं वाटतं आता की भारतामध्ये वाघाची संख्या वाढते चांगली गोष्ट आहे, पण जगभरामध्ये देखील ती संख्या वाढावी यासाठी भारत सरकार आता प्रयत्न करायला सुरुवात केलेली आहे. ते काय प्रयत्न आहेत ते आपण आता बघूया. आता आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स दोन हजार तेवीस, दोन हजार तेवीस का तर आपण मगाशी बघितलं बघा, भारतामध्ये प्रोजेक्ट टायगर जो सुरू झाला तो एकोणीसशे बहा त्र्याहत्तर साली सुरू झाला. एकोणीसशे त्र्याहत्तर ते दोन हजार तेवीस म्हणजे जवळजवळ पन्नास वर्ष या प्रोजेक्ट टायगरला आता कंप्लीट झाले. अतिशय यशस्वीपणे हा प्रोजेक्ट टायगर राबवला गेला आणि ह्या राबवल्या प्रोजेक्ट टायगर राबवल्या गेल्यामुळं एक चांगलं इनिशिएटिव्ह म्हणून भारत सरकारने असं ठरवलं की काही आशियन कंट्री आणि आफ्रिकन कंट्री यांचा समूह आपण करूया आणि भविष्यामध्ये याही देशांमध्ये आपल्याला काय करता येईल तर वाघांची संख्या वाढवता येईल. आता वाघांची संख्या आपण जरी स्पेसिफिकली बघितली तर आपण याला नाव काय दिले बघा आता, आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स.
म्हणजे कॅट फॅमिली आपण ज्याला म्हणतो, मांजर प्रजाती, यामध्ये बघा आता सात प्राणी आहेत. वाघ, सिंह, लेपर्ड, सोन स्नो लेपर्ड, चिता असेल, जागवार असेल आणि प्युमा. हे जे सात प्राणी आहेत, या सात प्राण्यांची संख्या वाढावी, त्यांची शिकार होऊ नये, त्यांची आहे ती संख्या मेंटेन व्हावी, त्याचबरोबर भविष्यामध्ये संख्या वाढावी असा प्रयत्न हा जगभरातनं केला जाईल. या संदर्भातली माहिती ही शेअर केली जाईल, डेटा शेअर केला जाईल आणि ही माहिती मिळवण्यासाठी विविध प्रकारच्या उपकरणांचा वापर देखील त्या ठिकाणी करण्यात येईल. आता भारत नुसतं नेतृत्व करत नाहीये, तर या ठिकाणी भारताने काही आर्थिक मदत देखील देऊ केली आहे, जी मदत जवळजवळ आठशे कोटी रुपये इतकीची इतकी आहे, ज्याला आपण ग्रांट असं म्हणतो. म्हणजे जे जे देश यामध्ये सहभागी असतील त्यांना हा प्रकल्प राबवण्यासाठी बिग कॅट अलायन्स आठशे कोटी रुप-, रुपये इतकी रक्कम भविष्यामध्ये त्यांना मिळू शकते. थोडक्यात काय, तर येणाऱ्या काळामध्ये भारताबरोबरच जगात देखील वाघांची संख्या वाढावी आणि कॅट फॅमिलीची संख्या वाढावी यासाठी भारताने महत्त्वाचे प्रयत्न हे सुरू केलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये अजून काही साईट देखील वाढतील. नवीन नवीन ठिकाणं जी आहेत राष्ट्रीय उद्यानाची, त्यांचं रूपांतरण खास करून व्याघ्र संग्रहालयामध्ये होईल, ती संख्या अधिक वाढावी, कोणकोणत्या ठिकाणी नवीन व्याघ्र संग्रहालय हो-, होणार आहेत ही माहिती येणाऱ्या काळामध्ये आपण बघूया. तुर्तास धन्यवाद.